नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. वावर आम्ही किती दिवस झाले ग मम्मी पेरलेलं?
आठ
आठ दिवस, आठ दहा दिवस झाले पेरलेलं. पण सोयाबीनचे बीज असे मोठे बी येत ना ह्यावेळेस. बी दाखव ना मम्मी. हे बघा, मशीनीतनं जास्त पडलेच नाही वाटतं, खूप बी राहिले होते. आणि सोयाबीन बघा किती पातळ उगवलेलं आहे ना, म्हणून मम्मी आता हातानेच असं हे करतीये.
तन पर तन किती होईल?
मागच्या वेळेस घरातले बीज वापरले होते तेव्हा पण असंच झालं होतं, म्हणून ह्यावेळेस विकतचे बी आणले, चांगल्या क्वालिटीचे आणले, तर चांगलं पीक निघावं त्याच्यासाठी. पण ह्यावेळेस तर बीज पडले नाही, त्याच्यामुळं पातळ झालेलं आहे. म्हणून आता ती हाताने एवढ्या तिने एवढ्या वाफवा केल्यात, आता हीच एवढ्या राहिल्यात. खूपच पातळ झालं आहे ना मित्रांनो, म्हणून हाताने हे करते. बाकी हे बघा साईडला त्या दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं साफ केलेलं. आणि ह्या साईडनी पण मी तुम्हाला बोलले होते ना, आता मी वावर करतोय तर कचऱ्या बॉटली बिटली टाकतात बघा, सगळं उचललंच वाटतं आहे ना मम्मी.
नाही ते काय तिथं नेट टाकलं तिकडं.
म्हणजे आम्ही करतोय म्हणून इतके नालायकसारखे लोक हे करतात. काय यांच्याशी बोलायचं सांगा तुम्हीच. वावरात टाकण्याची गोष्ट आहे का? कोणाचं पण असू दे, कोणी पण करत असू दे, काचेच्या बाटल्या हे ते जाऊ द्या.
जसं पाहिजे तसं भेटेल.
काय माहिती हे तुमचं देवाचं कर्माची फळं कधी लोकांना भेटत. मित्रांनो, आज मी तुमच्या कमेंटबद्दल काही सांगू शकत नाही, कारण मी अजून कोणाचे काही यूट्यूब ओपन करून वाचलंच नाही काल व्हिडिओ अपलोड केल्यापासून, सकाळी केल्यापासून, कारण दुखू दुखू चालले अजून पण जीवाचं.
ते आरामच भेटायला आमचं दुखू दुखू का मित्रांनो.
कुत्रे नाचलेले आहेत ना हे.
हम्म. माणसांच्या वरचे कुत्रे आहेत.
<laughs> जाऊ देवली.
मित्रांनो, आम्ही शेळी स्टार्टअप कशी केली माहिती आहे का? आमच्या पहिलं आम्ही पहिलं पीक भुईमुग लावला होता आणि सगळ्यांना त्याचा पाला घेऊन जा घेऊन जा घेऊन जा करत होतो. मग आमच्या डोक्यात अशी कल्पना आली का असं चारा वाया जाण्यापेक्षा आपणच काहीतरी पाळू, म्हणून एक शेळी आणली होती आणि तिथून स्टार्टअप झाला आमचा.
तशी ती शेळी आणण्याचं खूप खूप अशी कारणं होती मागं, पण एक दिवशी असा पूर्ण निश्चय पूर्ण झालाच की नाही, शेळी आणलीच पाहिजे. आणि मग तो म्हणजे खरंच घेऊन आलो आम्ही.
ते आमच्या घरात लक्ष्मी आली, पण तिने पुरा गोठा आमचा भरून टाकला.
तिचं नावच लक्षी आहे.
तिथं दुसरं लावलं ना बाई, तर हागून तरी जातील आणि चोरून तरी जातील. म्हणून हे होऊ दे पुढं मागं सोयाबीन, काय फरक नाही पडत.
मित्रांनो, तुमच्या इकडचे लोक पण असेच करतात का हो? तुमच्या वावरात येऊन घाण करून जातात? कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय आणि तुमच्या तुमचे नातेवाईक कसे आहेत आणि तुम्हाला कशी वागणूक भेटते तुमच्या गावाकडं किंवा तुम्ही जिथं राहता तिथं, मला ना कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की काय हे लोकं सांगतात ना, तर गावाकडचे लोकं भरपूर माझे व्हिडिओ बघतात आणि ते कमेंट पण करतात, परभणीवरून बघतोय व्हिडिओ अशा टाईपच्या. तर तुम्ही खरंच व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट करून नक्की सांगा मला की तुमच्यासोबत पण अशा असं घडलं आहे का? म्हणजे
आता पहिला कडबा होता, त्याच्यात कडब्यात हागून गेले होते.
म्हणजे कसं लोकांना शोभतं कसं, लाज कशी वाटत नाही. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा. प्रोत्साहन आमचं पण वाढवा, तुमचं पण वाढवा आणि कष्ट कर केल्याशिवाय माणसाच्या आयुष्यात पर्यायच नसतात.
मजा पण नसते, कळलं ना? असं वावरात कष्ट केल्याशिवाय मजा नसते. आपली भेंडी कशी उगवली ते बघायला जायचे अजून मला.
ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.